धुळे भाऊसाहेब शासकीय हिरे रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा होत असल्यामुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते आकाश दाखला मित्र परिवाराच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्त न मिळाल्याने कोणत्याही रुग्णाचा जीव जाऊ नये यासाठी शहरातील तरुणांना आवाहन करण्यात आलं होतं. शिबिराला रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद दिला. अवघ्या तीस टक्के दरात आरोग्य तपासणी सुविधा धुळेकरांच्या सेवेत येणार आहे. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते उद्घाटन करून प्रदान करण्यात आली. धुळे महापालिका आणि क्रस्ना डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे लोकनेते गोपीनाथ मुंडे रोग निदान अंतर्गत ही आरोग्य सुविधा धुळेकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून जुनी महापालिका आवारात या आरोग्य सुविधेचे उद्घाटन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले आहे. इस्रोचं छोटं क्षेपणास्त्र अवकाशात झेपावणार आहे. श्रीहरिकोटा येथून शुक्रवारी प्रक्षेपण होणार. या क्षेपणास्त्रामध्ये भविष्यातील तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय आणि या सॅटेलाइटचं वजन एकशे पंच्याहत्तर किलो आहे. श्रीहरिकोटा येथील प्रक्षेपण केंद्रातून ई ओ एस एट आणि एस आर झिरो चे प्रक्षेपण होणार आहे. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसल्यानंतर जिल्ह्यामध्ये आता मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया यांसारख्या रोगांनी आता पाय पसरवायला सुरुवात केली. जिल्ह्यात आतापर्यंत मलेरियाचे तीनशे पाच रुग्ण आढळलेत. जिल्ह्यामध्ये डेंग्यूचे सत्याऐंशी रुग्ण आहेत तर चिकनगुनियाचे एकावन्न रुग्ण आढळलेत. नागरिकांनी काळजी घ्यावी, आवश्यक असल्यास आरोग्य विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन जिल्हा आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. अमरावती जिल्ह्यातील आदिवासी भाग असलेल्या मेळघाटमध्ये आरोग्य यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरली आहे. इतर या गावामध्ये हतरू या गावामध्ये दूषित पाणी प्यायल्याने अख्ख्या गावाला अतिसाराची लागण झाल्याने खळबळ उडाली. सध्या चोवीस रुग्णांवर आरोग्य उपकेंद्रात उपचार सुरू आहेत. तसेच गावाला शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सिंदखेड राजा ते शेगाव हा भक्ती मार्ग करण्याचा निर्णय आता राज्य शासनाने घेतलाय. तो भक्ती मार्ग रद्द व्हावा यासाठी असंख्य शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं होतं. भक्ती मार्ग व्हावा ही मागणी नसताना शासनाने भक्ती मार्ग करण्याचा निर्णय घेतल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील असंख्य शेतकरी अनेक दिवसांपासून विविध आंदोलन करतात. याबाबतचे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे सुद्धा पाठवण्यात आले. मात्र शासनाने कुठलाही निर्णय न घेतल्याने असंख्य शेतकऱ्यांनी जिल्ह्यातील मुख्य नदी असलेल्या पैनगंगा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन केलं आहे.
डॉक्टरांचा सतरा ऑगस्टला देशव्यापी संप हा पुकारण्यात आलेला आहे. कोलकात्यामध्ये आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरला आणि या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनने सतरा ऑगस्ट रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. गौतम अदानी यांनी शिर्डीच्या साईबाबाचं दर्शन घेतलंय. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी अदानी यांचं स्वागत केलंय. गौतम अदानी यांनी सहकुटुंब साईंचं दर्शन घेतलं. यावेळी साई मंदिर परिसरात पोलिसांसह सीआयएसएफ जवानांचा कडेकोट बंदोबस्त होता. अदानी साई मंदिरातून बाहेर पडल्यानंतर माजी खासदार डॉक्टर सुजय विखेंनी त्यांच्या गाडीचं सारथ्य केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त आपली कामं करण्यात वारंवार टाळाटाळ करतात, वेळोवेळी त्रास दिला जातोय. आमचं कोणतंही काम केलं जात नाही. टपरीवर सतत अतिक्रमण हटवण्याची मागणी कारवाई होते आणि या रागातून एका नेत्रहीन तरुणाने चक्क पिंपरी चिंचवडच्या महापालिका आयुक्तांची गाडीच फोडली आहे. पुणतांबा जंक्शनवर रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा या मागणीसाठी शिर्डीतील शेकडो ग्रामस्थांनी आंदोलन केले. महाराष्ट्र एक्सप्रेस, मुंबई एक्सप्रेस आणि अमरावती एक्सप्रेसला पुणतांबा जंक्शनवर थांबा मिळावा यासाठी आंदोलन छेडण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता बँक खात्यामध्ये जमा झालाय. सतरा ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या पूर्वी ही रक्कम जमा होईल अशी घोषणा राज्य सरकारने केली होती. मात्र प्रत्यक्षात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच छत्रपती संभाजीनगरमधील महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेत. एकतीस जुलैपूर्वी ज्यांनी अर्ज दाखल केलेत अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. या लाभार्थ्यांना जून आणि जुलै महिन्याचे मिळून तीन हजार रुपये मिळाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार तयारी सुरू आहे आणि योजनेच्या पहिल्या दोन हप्त्यांमध्ये पैसेही लाडक्या बहिणींना मिळायला सुरुवात झाली. त्यामुळे महिला वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. भुऱ्याचे एक भाषण सध्या तुफान व्हायरल होतंय. देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या जय स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवारी देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भुऱ्यांनीही आपल्या शाळेमध्ये त्याच्या खास शैलीत स्वातंत्र्य दिनाचे भाषण केलं आणि या भाषणामध्ये भुऱ्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रमाणे लहान मुलींसाठीही राज्य सरकारने योजना सुरू करावी अशी गमतीशीर मागणी केली आहे. मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली चौदा वर्ष रखडले आहे. याबाबत सरकारला जाब विचारण्यासाठी हे काम तातडीने पूर्ण व्हावं या मागणीसाठी गुरुवारी मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीने माणगाव येथे आंदोलन केले आहे.
नंदुरबार येथील भाग्यश्री अशोक गवळी कष्ट उपसत अवघ्या एकोणीसाव्या वर्षी पोलीस दलामध्ये भरती होण्याचे स्वप्न त्यांनी साकारले होते. पंचवीस जणांच्या कुटुंबातील तसेच जिल्ह्यामध्ये गवळी समाजात सरकारी नोकरीत लागलेली ती पहिली महिला आहे. साताऱ्यात पोलीस करमणूक केंद्र अलंकार सभागृहात स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हास्तरीय रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात पावसाळ्यात येणारा रानभाज्यांचा महोत्सव कृषी विभागानं भरवला होता. कोलकाता येथील आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेने देशात खळबळ माजली होती. देशभरातील डॉक्टरांनी या विरोधात संतप्त प्रतिक्रिया देत संप पुकारला. जोपर्यंत सुरक्षेचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं. हे प्रकरण सुरू असताना आता आसाममधील एका वैद्यकीय महाविद्यालयाने आपल्या नियमावलीमध्ये अजब फतवा काढला आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा येथील शाळा धनलक्ष्मी यामध्ये आता विदेशामध्ये राहणाऱ्या भारतीयांना मराठीचे धडे देण्यात येतात. विदेशात राहून बाहेर देशात नोकरीसाठी गेलेल्या भारतीयांना आणि त्यांच्या मुलांना मराठी भाषेचं महत्त्व आणि ज्ञान मिळावं याकरिता हे हा उपक्रम केला जातोय.